Audio Jungle.
शहरातील एका मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या डॉक्टर तरुणीवर सामूहिक अत्याचार. सांगली शहरातील एका मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या डॉक्टर तरुणीला गुंगीकारक ड्रिंक पाजून तिघांनी सामूहिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. मंगळवारी रात्री वानलेसवाडी येथे राहणाऱ्या तिच्या मित्राच्या खोलीत ही घटना घडली. याची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी तातडीने हालचाली करत तीन तरुणांना अटक केली आहे. यातील दोघे पीडित तरुणीच्या कॉलेजमध्ये शिकत असून तिसरा संशयित त्याचा मित्र आहे. विनय विश्वेश पाटील, वय वर्षे 22, राहणार महिपती निवास, अंत्रोळीकर नगर भाग 1, सोलापूर शहर. सर्वज्ञ संतोष गायकवाड, वय वर्ष 20, राहणार F 605, Sargam Nanded city, Sinhagad road, Pune. Tanmay Sukumar Pednekar, वय वर्ष 21, राहणार 303, कासाली व्हिया, अभयनगर, सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पीडित तरुणी आणि संशयित पाटील, गायकवाड सांगलीतील एकाच मेडिकल कॉलेजमध्ये शिकत आहेत. पीडित तरुणी तिसऱ्या वर्षात शिकत आहे. मंगळवारी रात्री या तिघांनी तिला मूवी पाहायला जाऊ असे सांगून मोपेडवरून वानलेसवाडी येथे खाजगी खोलीवर नेले. तेथे गेल्यानंतर त्यांनी तरुणीला गुंगीकारक ड्रिंक पाजले, तसेच तेही दारू प्याले. त्यानंतर तरुणी नशेत असताना तिघांनी तिच्यावर अत्याचार केले. काही वेळाने तरुणी शुद्धी झाल्यानंतर तिने तिथून स्वतःची सुटका करून घेतली. त्यानंतर मध्यरात्री थेट विश्रामबाग पोलीस ठाणे गाठले. त्यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, विश्रामबागचे निरीक्षक सुधीर भालेराव यांनी तिची तक्रार ऐकून गुन्हा नोंद करून तातडीने संशयितांना अटक करण्याच्या सूचना दिल्या. विश्रामबाग पोलिसांनी अवघ्या काही तासातच तिन्ही संशयितांना अटक केली. विश्रामबाग पोलिसांचे निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत माई, आर्यन देशिंगकर, बिरोबा नरळे यांच्या पथकाने ही कारवाई केली.